अभिनेते kiran mane यांनी आजवर अनेक मालिका, सिनेमांमध्ये काम केलंय. तर ते खरे चर्चेत आले ते बिग बॉस मराठीमुळे. त्यांनी बिग बॉस मराठीचं चौथं पर्व चांगलंच गाजवलं. त्यांची भांडणं, टास्क या सगळ्याच गोष्टींची चर्चा झाली. काही चुकांसाठी कार्यक्रमाचे होस्ट mahesh manjrekar यांनी त्यांना सुनावलं सुद्धा. तर आता खूप वेळानंतर बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची घोषणा झाली आहे. पण या पर्वात mahesh manjrekar कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार नसून अभिनेता riteish deshmukh करणार असल्याचं समोर आलं. याबद्दल आता kiran mane यांनी पोस्ट करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या. गेल्या पर्वात रितेशने बायको जिनिलिया सोबत या कार्यक्रमात हजेरी लावली होती. त्यावेळचा एक व्हिडिओ शेअर करत त्यांनी त्या व्हिडिओला रितेश भाऊ बिग बॉस मराठी सीझन 4 मध्ये पहिल्यांदा पाहुणा म्हणून आलास, तेव्हा बिग बॉसनं तुझ्या स्वागताची जबाबदारी माझ्यावर दिली होती, ती आठवण. आता तू होस्ट म्हणून येतोयस हे कळल्यावर लय लय आनंद वाटला. बिग बॉस या खेळाची जाण असलेला, बायस्ड नसलेला, balanced composed host Bigg Boss मराठीला गरजेचा होता. तुझा स्वभाव पाहता तो तुझ्या रूपानं मिळाला असं वाटतं. अब आएगा खेल का असली मजा. ऑल the best Riteish भाऊ, असं कॅप्शन दिलंय. तर अनेकांनी त्यांच्या पोस्टवर कमेंट्स केल्या आहेत. तुम्ही रितेशला या कार्यक्रमाचा होस्ट म्हणून पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.